कोयता जप्त, तीन आरोपी ताब्यात. नाशिक रोड गुन्हे शोध पथकाची कामगिरी. नाशिक रोड गुन्हे शोध पथकाने तीन आरोपींना ताब्यात घेऊन गुन्ह्यात वापरलेला कोयता जप्त केला आहे. संजय हातकर हे 8 डिसेंबर रोजी रात्री 11:30च्या दरम्यान राजेंद्र कॉलनी, नाशिक रोड येथे घरी जात असताना ओळखीचा करण राजेंद्र सोनटक्के हा राहणार गोसावीवाडी हा घरी आला व म्हणाला की तू बाहेर ये, तुझ्याकडे माझं काम आहे. त्याच्यासोबत बिल्डिंगच्या जिन्याने खाली उतरत असताना त्याने त्याच्या हातातील कोयत्याने हल्ला केला. तसेच त्याच्यासोबत असलेल्या एकाने मारहाण करून, शिवीगाळ करून, लाथाबुक्क्यांनी मारहाण करून तुला पाहून घेऊ, तुला जिवंत सोडत नाही, आज तुझा शेवटचा दिवस आहे असे बोलत असताना बिल्डिंगमध्ये राहणारे लोक जमा झाल्याने ते तेथून पळून गेले, अशी फिर्याद संजय पांडुरंग हातकर यांनी नाशिक रोड पोलीस ठाण्यात दिल्याने गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत संशयित करण राजेंद्र सोनटक्के, सुमित श्याम भाटिया, आकाश उर्फ निखिल राजेंद्र घोडेराव या तीन संशयितांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून कोयता आणि इतर मुद्देमाल जप्त केला आहे. गुन्हे शोध पथकाचे विशाल पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे तिघांना अटक करण्यात आली. हातकर यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र माळी हे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त निकम यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे शोध पथकाचे विशाल पाटील, विजय टेमगर, महेंद्र जाधव आदींनी केली आहे.
नाशिक रोड पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर 616/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 311, 315(2), 351(2) कंसात 2, 352(3) कंसात 5 प्रमाणे सशस्त्र अधिनियम 425, महाराष्ट्र पोलीस अधिनियम 135 प्रमाणे सदरचा गुन्हा 9/12/2025 रोजी दाखल होता. त्या गुन्ह्यातील जे फरारी आरोपी होते करण राजेंद्र सोनटक्के, आकाश घोडेराव व सुमित भाटिया यांना आमचे नाशिक रोड पोलीस स्टेशनकडील गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार पाटील दादा तसेच पोलीस हवालदार टेमगर यांच्या दोघं टीमने मेहनतीने व शितापीने सदर तिघं आरोपींना ताब्यात घेऊन आमच्या समक्ष हजर केले. आम्ही सदरचा गुन्ह्याचा तपास आम्ही पोलीस उपनिरीक्षक माळी करत असून सदर आरोपितांना अटक केल्यानंतर आरोपी करण राजेंद्र सोनटक्के याने निवेदन पंचनाम्यामध्ये सदर गुन्ह्यात वापरलेला जो लोखंडी कोयता होता तो काढून दिलेला आहे. तसेच त्याने गुन्हा करतेवेळी परिधान केलेले कपडे देखील काढून दिलेले आहेत व फिर्यादी यांच्या खिशातून त्याने 840 रुपये जे काढलेले होते ते देखील त्याने निवेदन पंचनाम्यामध्ये जप्त करण्यात आलेले आहेत.